मध्ये आजचे पुस्तक परीक्षण घेऊन येत आहे शीतल.
नमस्कार, माझे नाव शीतल. आजच्या परिपाठाअंतर्गत मी पुस्तक परीक्षण करणार आहे. या पुस्तकाचे नाव आहे सहल घाटातल्या वाटेची. हे पुस्तक मला आवडलं कारण यामध्ये घाट घाटात घाटातली वाट कशी असते हे यामध्ये दिलं आहे. आणि जर मी घाटातली वा वाटेत गेले ना गेले नाही ना, तर या पुस्तकाने मला त्या व वाटेत नेलं. आणि या पुस्तकाचे लेखक आहे आदित्य औरंगाबादकर. याचे प्रकाशन आहे समग्र शिक्षा आणि याची किंमत आहे पंचवीस. हे पुस्तक फारच छान आहे आणि यातले विद्यार्थीला पण खूप आवडती सहल जायला. आम्ही अशीच एक सहल औरंगाबादला नेलती, ती पण खूप मजेदार होती. त्यामध्ये पण आम्हाला फार मजा आली. जसे यांना फुलपाखरू, नद नदे, डोहे, डोंगर असे वेगवेगळे पाहायला भेटले. तसेच आम्हाला मोठमोठे किल्ले च मोठ किल्ले चढायला मज्जा आली. त्यांची शिडी कशी होती, त्या तिथं तोफ कशी होती, हे सगळं आम्हाला बघायला भेटलं. आणि हे औरंगाबादकर सर खूपच छान हा पुस्तक लिहिलं आहे. आणि त्यांची मॅडम पण तितकीच गोड होती की त्या मुलांना का काय काय दाखवत होती, एकेका गोष्टीतून खूप खूप छान शिकत होते शिक शिकत होती. आणि त्या विद्यार्थ्याने पण तसंच समजून घेतलं. आपण या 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 पुस्तकाचे विद्यार्थी आहेत ना, आपण तसेच बनले पाहिजे. आणि सरांनी सांगितलेल्या गोष्टी, मॅडमने सांगितलेल्या गोष्टी आपण लक्ष देऊन ऐकावे व जे ते सांगितले ते आपण करावे आणि मान्यसुद्धा करावे जे सांगितले. आणि या पुस्तक हे पुस्तक मला आवडलं. धन्यवाद.